महाराष्ट्र सरकारने बांधकाम कामगारांच्या जीवनामध्ये सुधारणा आणण्यासाठी 2025 मध्ये नवीन 12 योजना आणलेल्या आहेत. या योजनेचा उद्देश बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या कल्याणासाठी असून आणि या योजनेमुळे नक्कीच त्यांचे जीवनमान हे उंचावणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगारांसाठी कोणत्या नवीन 12 प्रकारच्या सेवा राबविण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हो, चॅनलवर जर सर्वप्रथम असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शासनाच्या सर्व नवनवीन योजनांचे अपडेट आपण या चॅनलवरती दररोज घेऊन येत असतो. बांधकाम कामगारांसाठी 2025 मध्ये महाराष्ट्र सरकारने 12 महत्त्वाच्या योजनांचा प्रारंभ केलेला आहे आणि या योजनांचा फायदा हा महाराष्ट्रातील लाखो कामगारांना होईल अशी अपेक्षा आहे. त्यामध्ये पहिली योजना आहे ती म्हणजे शैक्षणिक योजना. बांधकाम कामगारांच्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारने अनेक शैक्षणिक योजना सुरू केलेल्या आहेत. यामध्ये कामगारांच्या मुलांना पहिली ते 10वी पर्यंत मोफत शिक्षण दिलं जातं आणि त्यानंतर देखील उच्च शिक्षणासाठी त्यांना शिष्यवृत्ती म्हणून काही मदत केली जाते. दुसरी महत्त्वाची योजना आहे ती म्हणजे आरोग्य योजना. यामध्ये बांधकाम कामगारांना किंवा त्यांच्या कुटुंबांना आरोग्याची काही तक्रार जाणवली तर अशा परिस्थितीमध्ये या बांधकाम कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबांना सरकार 5 लाख रुपयापर्यंत वैद्यकीय मदत करत असतं. तिसरी महत्त्वाची योजना ती म्हणजे घरकुल योजना. यामध्ये घर नसलेल्या बांधकाम कामगाराला शासनामार्फत घरकुल देऊन त्यांना घराची व्यवस्था देखील केली जाते. यामध्ये बांधकाम कामगारांना 4 लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत मिळवता येते, ज्यामुळे ते आपले स्वकीय घर घेऊ शकतील. यामध्ये 4 नंबरची योजना आहे ती म्हणजे कौशल्य आधारित प्रशिक्षण. यामध्ये बांधकाम कामगारांच्या मुलांना कौशल्य आधारित मोफत प्रशिक्षण दिले जाते आणि या प्रशिक्षणाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांच्या मुलांना नोकरीच्या नवीन संधी मिळू शकतात. पाचव्या क्रमांकाची योजना आहे ती म्हणजे सुरक्षा कवच कार्ड. महाराष्ट्रामध्ये बांधकाम कामगारांना सुरक्षा कवच कार्ड दिले जात आहेत. या कार्डद्वारे कामगारांच्या कुटुंबियांना आरोग्य, शिक्षण आणि घरकुल यासारख्या इतर 12 सेवांचा लाभ मिळेल. त्यामुळे हे कार्ड प्रत्येक बांधकाम कामगारांकडे असलंच पाहिजे. सहाव्या क्रमांकाची आहे सामाजिक सुरक्षा योजना. कामगारांच्या सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी यामध्ये राज्य शासनाने काही योजनांचा प्रारंभ केलेला आहे. सातव्या क्रमांकाची योजना आहे ती म्हणजे व्यावसायिक सुरक्षा आणि आरोग्य. बांधकाम क्षेत्र हे एक धोक्याचं क्षेत्र आहे आणि यामध्ये काम करत असताना अपघात होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. यासाठीच सरकारने बांधकाम कामगारांसाठी सुरक्षा कवचाचे प्रमाणपत्र हे जारी केलेले आहे. या कवचाच्या माध्यमातून बांधकाम कामगारांना आरोग्य सुविधा, सुरक्षेची मदत आणि इतरही काही योजनांचा लाभ दिला जातो. आठवी आहे ती म्हणजे आर्थिक मदतीची योजना. बांधकाम कामगारांना शासनाने आर्थिक मदत देण्यासाठी विविध योजना तयार केलेल्या आहेत. यामध्ये त्यांना उधारी कर्ज, सावधगिरी निधी आणि व्यक्तिगत मदतीसाठी कर्ज योजना अशा योजनांचा लाभ दिला जातो. नववी आहे कुटुंबियांसाठी विशेष मदत. यामध्ये बांधकाम कामगारांच्या कुटुंबाला समाविष्ट करून काही खास योजना राबविल्या जातात. या योजनांमध्ये बालकल्याण, नोकरीच्या संधी आणि आधुनिक घरकुल सुविधा यांचा समावेश आहे. यामध्ये 10व्या क्रमांकाची योजना आहे ती म्हणजे जीवन विमा योजना. बांधकाम कामगारांसाठी एक महत्त्वाची योजना ती म्हणजे जीवन विमा योजना. यामध्ये कामगाराचा जर अपघाती मृत्यू झाला असेल तर या जीवन विमा योजनेअंतर्गत त्याचे कुटुंब आर्थिक मदतीसाठी पात्र ठरविल्या जाते. पुढची योजना आहे ती म्हणजे महिला कामगारांसाठी विशेष योजना. यामध्ये महिला बांधकाम कामगारांसाठी काही विशेष योजनांचा समावेश केलेला आहे. यामध्ये त्यांना स्वच्छता सुविधा, त्यांचा हेल्थ चेकअप आणि उद्योजकता क्षेत्रातील प्रशिक्षण अशा काही योजनांचा समावेश आहे. बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या नवीन 12 योजनांपैकी 12वी आणि अत्यंत महत्त्वाची अशी योजना ती म्हणजे डिजिटल योजना. शासनाने बांधकाम कामगारांना ऑनलाईन नोंदणी आणि सेवा मिळविण्यासाठी एक डिजिटल प्रणाली तयार केली आहे. या योजनेमध्ये कामगार घरबसल्या आपली ऑनलाईन नोंदणी करू शकतात आणि वरील सर्व सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकतात. आणि त्यामुळे तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर या योजनांचा अवश्य लाभ घ्या. तर मित्रांनो, हे होतं बांधकाम कामगारांसाठी 2025 या नवीन वर्षामध्ये महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या 12 नवीन योजनांबाबतचं अपडेट. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याबाबत तुमचे काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करून विचारायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करून जा. तेव्हा भेटूयात नवीन माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.